आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार तेवीस रोजी स्वर्गीय उद्धवराव वामनराव वेरुळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय श्री महेंद्रराव वेरुळकर व वेरुळकर परिवार यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात आले. त्याबद्दल वेरुळकर परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आपणही या भोजनदान सेवेमध्ये सहभागी होऊ शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव बावन्न बावीस पन्नास ऐंशी. आज वेरुळकर परिवार या ठिकाणी वाळण करतो आहे. संपूर्ण परिवार येऊन या एकशे पन्नास निराधार असलेल्या अनाथ बेघर प्रभूंसाठी भोजन सेवा, सुंदर असं चवदार भोजन या ठिकाणी दिलं जात आहे. त्याबद्दल वेरुळकर परिवारांचे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. निराधारांसाठी आपण मदतीचा हात पुढे केला त्याबद्दल आपले शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. नंददीप फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नंददीप फाउंडेशनची ही सेवा सदैव तत्परतेने अशीच तेवत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय गाडगे बाबा.
कढी नाही आहे, कढी नाही, भाजी भात पोळी आहे. ये ये इकडे समोर पोळी घ्या.
ये पटकन.
हो. कढी नाही आहे, कढी नाही, भाजीच आहे जा.